दिसतायत का? मस्त आहे रे, एक नंबर. बॉटलमध्ये मासे पकडलेत. तर इकडे असं आम्ही जाळा बनवला होता, वरती एक झाकण आहे, तर ते पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल कसं बनवायचं आहे. तर इथे आम्ही आतमध्ये लावलेलं त्या चाऱ्यासाठी पीठ, बॉटमला पीठ आहे. तर असे मासे पकडलेले आहेत आपण. हे ओपन कर ना. ही बघा कपडे धुता <laughs> मासे पकडते. <laughs> मासे जातीला तकडणार ना. हा, हे गोल पिळी पीळ मारलेली आहे ती खोल अशी फेकू नको तार. तरी अशी तार बांधायची असते. जास्त काय नाही, बाहेर खर्च काय नाही, फक्त आम्ही होममेड जे घरात यूज न करणारे बॉटल आहेत त्याच्यापासून बनवलेला जुगाड आहे, देशी जुगाड. बस. जे काल आमची बॉटल एक फुटली होती, म्हटलं आता टाकावापासून टिकाऊ बनवू काहीतरी.
Best of best.
हे खोल असं याला जाळी खोल इथून. बघू शकता किती सारे मासे आलेत त्याच्यात. ही बाई कपडे धुवत होत्या, <laughs> कपडे धुता धुता मासे पकडतात. हे खोल, हे खोल, हे काढ वरती. हा, ती पण काढ तार. तर हे मेन आपले तार आहेत अशा तिथे लावलेल्या.
बचकन वर येते.
नाही येणार वरती, काढा. तर हे अशी एक दुसरी बॉटल कनेक्ट केली होती त्याच्यामध्ये असं. त्याचा पण एक व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला कसं मी बनवलं आहे ते. आणि हे असे बॉटल कट केली होती आणि हे सगळे असे आलेले मासे आहेत त्यामध्ये. तर आता ते मासे आपण थैलीमध्ये काढून घेऊया. हे घे. थैलीत टाक. कपड्यांवर टाकशील तर वास येईल. आणि तुम्ही आलेले कपडे धुवायला ना की मासे पकडायला. तर बघू शकता, हां बघू शकतात किती सारे मासे आलेत. जवळपास हे पकडतो टाक याच्यात. जवळपास अर्धी थैली भरून मासे आलेले आहेत. नंतर मी प्लेटमध्ये दाखवणार आहे तुम्हाला किती सारे आहेत मासे आहेत ते. आजची मासेमारी खूप सारी आहे.
अजून आंघोळ करूस